इथं हे खरेदी करा. अहो मंडळी, खरं बोलतो, इथं हे खरेदी करा, कारण की आजचा व्हिडिओ जो आहे खूपच महत्वाचा आपल्यासाठी ठरणारा आहे. अहो काय खरेदी करा, काय जागा खरेदी करा, का row house खरेदी करा, का इंडिव्हिज्युअल घर, का इंडिपेंडंट बंगला, अहो सगळं काही तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून महत्वाचे सगळी रिअल इस्टेटची माहिती तुमच्यासाठी इथं देण्याचं काम केलं जाणार आहे. मंडळी व्हिडिओ बघायचं आणि बरेचसे लोक आम्हाला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू राहिलेले, तर त्या लोकांसाठी माझा नंबर देतो मी. अहो कशासाठी काय मेसेज, अहो त्यांना घर विकायचे, जागा विकायचे, कोणाला कोणाला बंगला विकायचे, बरेचसे लोक, तर नंबर घ्या. म्हणजे प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी किंवा तुम्ही डेव्हलपर असाल तर तुम्ही पण आपल्या या चॅनलवरती प्रॉपर्टीची थेट जाहिरात करू शकतात. नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. परत एकदा सांगतो की जुना घर किंवा प्लॉट किंवा तुम्ही डेव्हलपर असाल तर तुमच्यासाठी प्रॉपर्टीची मार्केटिंग, प्रॉपर्टीची जाहिरातीसाठी थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात व्हॉट्सअपच्या नंबरच्या द्वारे. तर नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. आता मंडळी इथं ही प्रॉपर्टी खरेदी करा. हे जे कुठली प्रॉपर्टी काय आहे, तर आपण येऊ. अहो आपण येऊ म्हणजे तुम्ही या इथं आणि व्हिडिओ बघा, टाइम काढून बघा, खूप महत्वाचा हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी प्रॉपर्टी आहे बघा, खूप महत्वाची प्रॉपर्टी आहे, वेळ काढून बघायला पाहिजे. तर चला आपण जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view channel आहे. थोडस टायटल काहीतरी टाकलेलं आहे, पण त्या काहीतरी टायटलच्या पाठीमागं काहीतरी विशेष असणारच आहे. मंडळी हा जो चॅनल आहे हे मला सांगायची गोष्ट नाही की हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे. अहो मंडळी, हजारो लाखो लोक बघू राहिलेले. Pune Property View जो चॅनल आहे हे स्पेशली प्लॉटिंगचा चॅनल आहे आणि ह्या प्लॉटिंगच्या चॅनलवरती आपल्याकडं बरेचशा अशा प्रॉपर्ट्या येतात विकायला की जसं जुनं घर, प्लॉट, जुनं घर, प्लॉट, प्लॉट म्हणजे मराठीमध्ये बोलू शकतो आपण की जागा, एक हजार स्क्वेअर फीटची जागा आणि ती पण सुलभ हप्त्यामध्ये. आणि बरेचसे लोक आपल्याकडे येऊ राहिलेले की आमचं जुनं घर, घराची जाहिरात करा आम्हाला किंवा आमचा प्लॉट विकून द्या. आणि ते लोक काय बोलतात माहिती का, अहो आम्ही जाहिरातीचे पैसे देणार नाही, तुम्ही तुमचे दोन टक्के कमिशन वगैरे घ्या. तर मंडळी त्या लोकांना मी सांगू इच्छितो की दोन टक्के वगैरे कमिशन वगैरे आपण घेत नाही.
आपण डायरेक्टली जे आहे जाहिरातीचे जे पैसे असणार आहे ते घेतो, बरोबर ना? इथपर्यंत क्लिअर झालं? ओके. तर आपल्याकडे जे जे प्रॉपर्ट्या उपलब्ध असतात ते व्हिडिओ गॅलरीमध्ये असतात. बघा ते व्हिडिओ कसे काय पाहायचे, तर एक साधा सिंपल उपाय आहे की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. केलं सबस्क्राईब नाही केलं असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला आपले जे प्रॉपर्टीचे व्हिडिओ असणार आहे ते भेटत राहणार. आणि एक महत्वाचं सांगतो, मी आपल्या या रिअल इस्टेट चॅनलवरती मी काही फेक व्हिडिओ किंवा मी इथं चाललो, मी तिथं चाललो, मी जेवण करत आहे तसल्या काही गोष्टी दाखवत नाही. कारण की हा जो प्रॉपर्टीचा चॅनल आहे स्पेशली ऑफिशियली चॅनल प्रॉपर्टीचाच आहे. इकडं महत्वाचे व्हिडिओ प्रॉपर्टी बद्दल मी टाकत राहतो, बोलत राहतो. सातबारा असू द्या, खरेदी खत असू द्या किंवा ताबा असू द्या, सगळ्या काही गोष्टी जागेच्या बद्दल किंवा इंडिपेंडंट house बद्दल बोलत असतो. वकील येतात आपल्याकडं, मोठमोठे डेव्हलपर आलेले आहे आपल्या चॅनलवरती, ते पण व्हिडिओ तुम्ही गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतात. चॅनलचे जे महत्वाचा बनवण्याचं कारण होता की लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचली पाहिजे, लोकांना जे आहे खरे जे महत्व आहे, जागा बोला, घर बोला, हे जे कळायला पाहिजे. तर त्यासाठी आपण आपल्या या चॅनलवरती बरेचशा प्रॉपर्ट्या अपलोड करत गेलेल्या आहेत. मंडळी बघायला गेलं आज पण अशी प्रॉपर्टी आपल्यासाठी आणलेली आहे की ती प्रॉपर्टी जी आहे तर एकदमच कमी बजेटमध्ये आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात. मंडळी आज आपल्यासाठी जी प्रॉपर्टी उपलब्ध आहे ती प्रॉपर्टीची माहिती देण्याच्या अगोदर मी एक रिक्वेस्ट करणार आहे की थोडंसं लाईक करा, कारण की मला असं वाटतं की बरेचसे असे लोक जे आहे व्हिडिओ संपूर्ण बघत नाही, अर्धवट सोडून टाकतात. आता इथं काय आहे, इथं म्हणजे अहो Pune property views पुण्यामधला चॅनल आहे, बरोबर ना? आता इथं काहीतरी स्पेशल प्लॉटिंगचाच व्हिडिओ असणार ना, बाकीचं काय असणार आहे? मी काय टाइमपास करायला इथं नाही आलेले. मी तुमच्यासाठी हे जे महत्वाची जी माहिती आहे प्लॉटिंगची, ती प्लॉटिंगची माहिती घ्यायला आलेले आहे, बरोबर ना? आज आपल्याकडे जे आहे हायवे पासून एकच किलोमीटर अंतरावर पाच लाखाचे प्लॉट मौजूद आहे, सुलभ हप्त्यामध्ये आहे आणि डायरेक्टली खरेदी खत आणि ताबा सुद्धा भेटू शकतो. ते पण सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही अर्ध डाऊन पेमेंट केलं तरी पण तुम्हाला भेटणार आहे. आणि बघायला गेलं फक्त हप्ता जो असणार आहे एक साधारणपणे बघायला गेलं एक सहा सात हजाराचा महिना फक्त आपल्याला भरायला लागणार आहे आणि दोन वर्षामध्ये दोन वर्षामध्ये हे सगळं क्लिअर होणार आहे. आणि मालक तुम्ही स्टार्टिंगला फिफ्टी पर्सेंट भरले तेव्हाच तुम्ही मालक झाले, कारण की तुम्हाला ताबा दिलं गेलं. बरेचसे असे विकणारे लोक आहेत त्यांना मी डेव्हलपर बोलू शकत नाही, ते ताबा देत नाही डायरेक्टली आणि डायरेक्टली जे आहे पोझिशन देत नाही, त्यामुळं ते आपल्या नावावरती जागा होत नाही. खरेदी खत सात बारा हे करून देतात का माहित नाही, पण आपण इथं जे आहे जी पाच लाख तीस हजार वाली, आता तीस हजार त्याच्यामध्ये वाढले का वाढले की आपण तुम तुमचा जो आहे रजिस्ट्रेशन करून देणार आहे, जसं सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, इम्पॉर्टंट म्हणजे ताबा सुद्धा तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये. आता हे प्लॉट जे आहे ना कुठं आहे, पुण्यापासून एक तीस किलोमीटर अंतर बोलू शकतात आपण, तीस ते पस्तीस किलोमीटर, थोडस मी जास्तच बोलणार आहे, एक पस्तीस किलोमीटर बोलणार आहे, बरोबर ना. आणि पाच किलोमीटर थोडस जास्तच असणार आहे त्याच्यामध्ये, आणि पाच किलोमीटर अंतरावर पस्तीस पस्तीस आणि पाच, पाच किलोमीटर नाही, पुणे स्टेशन पासून एक पस्तीस किलोमीटर अंतर आणि हायवे पासून एकच किलोमीटर हे प्लॉट आहे. आता वैशिष्ट्य ह्याच्यामध्ये काय माहिती का, हा जो परिसर जो आहे संपूर्ण एम I D C वाला परिसर आहे. लहान मोठ्या हजारो कंपन्या आहेत तिथं बघायला गेलं, आणि हजारो जे लोक आहे अपडाऊन करतात इकडून तिकडून आणि येत राहतात. बघायला गेलं अपडाऊन करतात, येत राहतात, म्हणजे अहो मंडळी का नादामध्ये व्हिडिओ बनवत नाही, तुम्ही विचार करा. वाटलं तर तुम्ही जाऊन तुम्ही जाऊन संध्याकाळी बघू शकतात गर्दी नगर रोडला प्रचंड गर्दी असती. हा पुणे नगर रोडचेच बोलतो मी, आणि पुणे नगर रोडला प्रचंड गर्दी असती आणि लोक जे बघतात ना पुणे नगर रोडला प्लॉट, तर लोकांना बरेचसे लोकांना असं माहित आहे की वाघोलीपर्यंत ठीक आहे, वाघोलीच्या पुढं काय जाण्यामध्ये हे नाहीये. पण आज मेट्रो जी आहे शिरूरपर्यंत मेट्रो पोहोचणार आहे. तर मी तुम्हाला हेच बोलणार आहे की हे जे हायवे पासून एक किलोमीटर आहे ना हे प्लॉट, तर हे एवढ्या जवळ आहे की इथं मेट्रो स्टेशन सुद्धा होणार आहे, हे लक्षामध्ये ठेवावे. आता ह्या प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी कसं काय येऊ शकतात, वरती नंबर, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिसत आहे, माझा नंबर सुद्धा तुम्ही घेऊ शकतात, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, थेट मला तुम्ही संपर्क करू शकतात. बघा हे पाच लाख तीस हजार वाले प्लॉट जे आहे खूप म्हणजे इथं तुम्ही आज इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कारण की आज तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट केलं. हा अजून एक बोललं बोलायचं विसरलो मी की जे पाच लाख तीस वाले जे आहे तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये घेतलं तर व्याज नाही लावणार, हे मोठे डिस्काउंट आहे. का तुम्ही कॅश मध्ये घेतलं तर भरपूर तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. तर विचार करू नका. डायरेक्टली इथे या, खरेदी करा. आणि हे प्लॉट जे आहे हे सुंदर लोकेशन मध्ये आहे, सुंदर वातावरणामध्ये आहे. हे नेमकं तुम्ही खरेदी करावे हे मला असं वाटतं, बरोबर ना मंडळी? ही माहिती किंवा तुम्हाला यायचं असेल आपल्या ऑफिसवरती एक मेसेज करा, खाली नंबर वरती नंबर दिलेले पुन्हा एकदा सांगतो. आपला ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर साळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी थेट आपले ऑफिस आहे. मेसेज करा की प्लॉट व्हिजिट करायचं तरी येऊ शकतात. आणि आठ लाख वाले प्लॉट बद्दल पण तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ आठ लाखामध्ये दहा गुंठे आणि एक लाख रुपये गुंठ्याचे पण प्लॉट आहे, त्याच्याबद्दल पण व्हिडिओ बनवलेले आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या pune property view. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.